कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेडमध्ये यंदाही नवरात्रोत्सवाची धूम पाहायला मिळाली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने दरवर्षीप्रमाणेच खेड तालुक्यात या भव्य उत्सवाचे आयोजन केले होते. सलग नऊ दिवस चाललेल्या या उत्सवात खेडवासियांनी देवीच्या दर्शनाचा आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचा मनसोक्त आनंद लुटलाय. देवीच्या मंडपात दररोज शेकडो भाविकांची अलोट गर्दी उसळलेली होती, ज्यामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणात न्हावून निघाला होता. या उत्सवाचे प्रमुख आकर्षण ठरले ते तरुणाईने गरबा आणि दांडियामध्ये मोठ्या उत्साहाने घेतलेला सहभाग. त्यांच्या जोशपूर्ण नृत्याने आणि जल्लोषाने खेड शहराचा नवरात्रीचा उत्सव अधिकच खुलून दिसला. सर्वत्र आनंदाचे आणि चैतन्याचे वातावरण निर्माण झाले होते, ज्यामुळे खेडमध्ये एक वेगळीच रौनक आली होती. या भव्य आयोजनासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अहोरात्र मेहनत घेतली होती. तसेच कोणताही अनुचित प्रकार टाळण्यासाठी प्रशासनानेही सुरक्षा आणि वाहतूक व्यवस्थेची चोख तयारी केली होती. खेडवासियांच्या एकत्रित सहभागामुळे हा नवरात्री उत्सव केवळ एक धार्मिक सण न राहता सामाजिक आणि सांस्कृतिक एकोपा बनला.
खेड शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने आम्ही नवरात्र उत्सव साजरा करतो. या नवरात्र उत्सवामध्ये सर्व सहभागी झालेले उत्सवप्रेमी व खेडवासियांचे मी मनपूर्वक आभार आणि आमच्याकडून जेवढं शक्य जास्तीत जास्त होईल तेवढं आम्ही आमच्या उत्सवप्रेमींना सहकार्य करू.
महाराष्ट्रामध्ये आपण बघायला गेलो तर ठाकरे हे महाराष्ट्राचा कणा आहे आणि अ, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि खास करून कोकणामध्ये ठाकरेंवर प्रेम करणारा वर्ग वेगळा आहे. कोकणामध्ये प्रत्येक घराघरामध्ये ठाकरेंवर माणूस प्रेम करतो आणि अ, दोन बंधू म्हणजे उद्धव साहेब आणि राजसाहेब हे एकत्र जवळजवळ झालेले आहेत. फक्त जी युतीची घोषणा आहे ती लवकरच होईल असं वाटतंय आणि त्याचं फक्त मुंबईमध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि जास्त करून कोकणामध्ये एक मोठं वादळ निर्माण होणार आहे. आणि आजच्या खऱ्या अर्थाने आज जर आपण बघायला गेलो, आज जर पाहायला गेलो तर आजच्या घडीला ठाकरेंची महाराष्ट्राला गरज आहे.
अ, जे स्थानिक लेवलवरती म्हणत होते की अ, ठाकरे गट संपलाय, ठाकरे गट संपलाय, अ, सलग दही गणपती असेल, दहीहंडी असेल आणि आता नवरात्र, याच्यामध्ये तिन्ही याच्यामध्ये अग्रेसर आहे. कशा प्रकारे नियोजन होतं नऊ दिवसांचं, काय सांगा?
मी तुम्हाला सांगितलं ना दादा की ठाकरे हे कधीच संपू शकत नाही, कारण महाराष्ट्रामध्ये ठाकरेंना मानणारा वर्ग वेगळा आहे.